कसं काय मंडळी, आज आपण बनवणार आहे ओरिओशेक. त्यासाठी घ्या अमूलची व्हॅनिला आईस्क्रीम. साहजिक ओरिओचा बिस्किटचा पुडा तर पाहिजे ना राव. ओरिओचा बिस्किटचा पुडा आणि त्यानंतरनं छानपैकी गाईचं किंवा म्हशीचं दूध किती घ्यायचं तर फक्त एक पेला. त्यानंतरनं एक आपला मिक्सर, ज्यामध्ये आपण हे सगळं मिक्स करणार. आमच्याकडं हा छोटूसा मिक्सर आहे. पहिल्यांदा बिस्किटचा पुडा असं लाटण्याने थोडा टिचून घ्यायचा, म्हणजे बिस्किटं थोडी वीक होऊन जातात. मला आता ह्यातला अर्धाच वापरायचा आहे, त्यामुळे मी अर्धाच टेचला आहे. ओरिओची बिस्किटं मापात टाका, लई टाकलं तर बिस्किट बिस्किट खाल्ल्यावानी लागेल. तर मी आता यामध्ये अर्धा बिस्किटचा पुडा टाकणार आहे. बिस्किट आपली टाकून झाली, त्यानंतर घ्या दूध आणि सगळा एक पेला त्याच्यामध्ये टाकून द्यायचा. दूध टाकल्यानंतर न घ्यायची आपली आवडती व्हॅनिला आईस्क्रीम. चमचा राहिला, चमचा आणि मस्तपैकी व्हॅनिला आईस्क्रीम ह्यात टाकून द्यायची. एक चमचा, एक दोन चमचा, एक घे तिसरा चमचा आणि थोडीशी अजून टाक. हा, आता मस्तपैकी याला बंद करून घेऊ आणि आता मिक्सरमध्ये चांगलं ग्राइंड करून घ्यायचं याला. सगळे एकदम मस्तपैकी एकत्र होऊन जाईल. मिक्सरमध्ये लावून घेऊ आणि हेच चालू मिक्सर कर रे, दाब बटन, हैया गर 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 फिरून घ्यायचं. आता तुम्हाला दाखवतो उघडून. हे झाला आपला OreoShake ready. OreoShake आता मस्तपैकी काचेच्या ग्लासमध्ये टाकून दाखवतो तुम्हाला. हे झाला आपला ओरिओशेक. कसा वाटला ओरिओशेक तुम्हाला? एकदम सोप्पा आहे बनवायला. तुम्ही पण घरी बनवून बघा आणि बनवला की मला कमेंटमध्ये सांगा तुमचा ओरिओशेक कसा झाला. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की कमेंट करा कसा झाला.